झालेला आहे, त्याची आपण चर्चा करू. हे दोन विषय इलेक्शनच्या संबंधामध्ये. तिसरी एक और विषय जो मी आपल्याशी चर्चा करायची आहे इलेक्शनच्या संबंधामध्ये, माझी अपील आहे की लोकांनी मतदार यादीमध्ये यदि कोई दुरुस्ती असेल तो आत्तापासून आपण जागे व्हावा. जागो नागरिक जागो माझी विनंती आहे, क्योंकि लोक लास्ट क्षणी जागे होतात आणि त्याच्यानंतर ते म्हणजे फिर होतात की ये तीन विषय आणि इसमें मी एक्सप्लेन पण करतो काय काय याच्यामध्ये हे आहे. चौथा विषय ज्याच्याबद्दल आपण आज चर्चा करू हे आहे हीट वेव्ह वॉर्निंग, जो आपल्याला हवामान खात्याने पुढच्या एक आठवड्यासाठी दिलेला आहे आणि हीट वेव्हचा प्रकार काय आहे वो पण मी जरासं आपल्याला सांगण्यासाठी इच्छुक आहे आणि त्याच्यामध्ये घेणारे काळजी आपण काय करतोय वगैरे वगैरे. आणि पाचवा एकच लाईनचा विषय आहे की आपल्याकडे बियाणं आणि खत पुरेशा संख्यामध्ये उपलब्ध आहे, बट वो जो एक दोन तालुक्यामध्ये जो तक्रार जरासं आलेले आहे, आज मी स्वतः सकाळी 10 वाजेपासून त्याची चौकशी करत होतो, तो उसका पण मी जरासं एक्सप्लेनेशन देतो की तक्रार कशासाठी येत आहे आणि प्रशासनाची काय आव्हान आहे यावेळी. ये पाच विषयावर आहे. याला सोडून छठा आपल्याला जो काय विचारायचा आहे, ॲज युजल आपण विचारू शकतो. जगभराच्या कुठल्याही विषयाबद्दल आपण आपल्याशी चर्चा करायला तयार आहे. हो, पहिला विषय जो आहे, आदरणीय अंतुर्लीकर साहेब, इधर आलो. तुम्ही बसले तर मला कॉन्फिडन्स येतो. इथे
नाही, बसा, बसा.
तो पहिला विषय आहे की आपल्या शिक्षक मतदारसंघाची कार्यक्रम जाहीर करण्यात आलेली आहे. त्याच्या प्रेस नोट भारत निवडणूक आयोगाने पाठवण्यात आलेली आहे. आचारसंहिता जो चालू होती, आचारसंहिता परिपूर्ण रीतीमध्ये ये पुढे पण चालू राहणार आहे आणि आचारसंहिता चालू असताना कुठल्याही प्रकारची म्हणजे कमतरता याच्यामध्ये होणार नाही. फ्लाईंग स्क्वॉड्स वगैरेची नियुक्ती 1 जूनपासून परत होणार आहे, जो जो म्हणजे आपल्या अपेक्षित आहे तीन पूर्ण जिल्ह्यासाठी. आणि आदर्श आचारसंहिता व्हावा याच्यासाठी सर्व राजकीय पक्षाला, सर्व स्वतंत्र कॅन्डिडेट्सला आपण आवाहन करतो. याबद्दलची सगळे माहिती सगळे पक्षाला देण्यात आलेलं आहे आणि 26 तारीखला याच्या मतदान प्रक्रिया होणार आहे. या मतदान प्रक्रियासाठी आपल्याकडे 40 ठिकाणी, बरोबर?
20 ठिकाणी.
सॉरी, 20 ठिकाणी. आपलं पहिला सिरियल नंबर 22 आहे आणि शेवटच्या 41 आहे, तर 20 ठिकाणी मतदान केंद्र आपल्याकडे आहे. या सगळ्या मतदान केंद्रामध्ये पीठासीन अधिकारी, तहसीलदार या नायब तहसीलदार स्तरावरचे अधिकारी राहणार आहे आणि सहाय्यक मतदान निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझी नियुक्ती म्हणजे भारत निवडणूक आयोगाने केलेलं आहे. याच्यामध्ये जो आपल्या जो शिक्षक नाशिक डिव्हिजन टीचर्स कॉन्स्टिट्युएन्सी आहे, त्याच्यामध्ये हे आहे नोटिफिकेशन. लास्ट डेट नॉमिनेशनच्या 7 जून आहे. नॉमिनेशन इकडे होणार नाही, नॉमिनेशन नाशिकला विभागीय आयुक्त कार्यालयाला होणार आहे. असं नाही की कोणी आपल्याकडे आलं नॉमिनेशन घेऊन, म्हणजे क्लॅरिटी देतो. 10 तारीखला आपले कॅन्डिडेटची यादी जाहीर होणार आहे, सॉरी, 10 तारीखला स्क्रुटनी होणार आहे, 12 तारीखला कॅन्डिडेटची यादी जाहीर होणार आहे. 2 आठवडा प्रचार कालावधी राहणार आहे. 26 जूनला बुधवारचे दिवस मतदान होणार आहे.
मतदानाचा वेळ जो आहे हे आपले रेग्युलर निवडणूकपेक्षा वेगळा आहे. मतदान सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. रेग्युलर निवडणूकमध्ये 7 वाजता सुरू होतो. रेग्युलर निवडणूकमध्ये 6 वाजता संपतो, याच्यामध्ये 4 वाजता संपणार आहे. ठीक आहे. 8 वाजता से 4 वाजता. याची काउंटिंग जो आहे 1 जुलै 2024ला सोमवारच्या दिवशी सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये जरा वेळ लागतो, तो मी वही म्हणतोय की सुरू होणार आहे 1 जुलै 2000 ये आणि 5 जुलैपर्यंतची आपल्याकडे मुदत आहे या काउंटिंग संपून निकाल जाहीर करण्यासाठी. तो याची प्रक्रिया ही आहे. आचारसंहिता महत्त्वपूर्ण विषय की आचारसंहिता जरासं पुढे गेलेली आहे, बट याच्यामध्ये अगर काही शिथिलता भारत निवडणूक आयोगाने भविष्यात दिली तर त्याच्याबद्दल आपल्याला सांगू, परंतु आत्तापर्यंत कुठलीही शिथिलता आलेली नाही आहे. आपला 2-3 गोष्टीसाठी आपण पण आता विनंती केलेली आहे. एक आहे तलाठीची रिक्रुटमेंट ऑर्डर काढणे, because आपली म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी आपली पूर्ण आहे, यादी पण रेडी आहे. बदली प्रक्रिया जो करायची आहे वो आपली जो मे अखेरवाली, हे 2-3 गोष्टी आपल्याकडे पण आहे, परंतु याच्यामध्ये कुठल्या शिथिलता नाही. आणि आता जो जिल्हा परिषद मी जो DPC वगैरेमध्ये जो जरा सगळे विभागाला जो सूचना आहे ते चालू कामला पूर्ण करून घ्या. नवीन कामची ना यादी तयार करायची आहे, ना कुठलेही एस्टिमेट करायचं आहे, ना टेंडर प्रक्रिया करायची आहे, ना वर्क ऑर्डर द्यायचं आहे. चालू काम पूर्ण करायला काही हरकत नाही आणि त्याबद्दल सगळे विभाग त्याच्यावर लक्ष देत आहे की चालू काम वेळेवर पूर्ण होणार. या गोष्टीबद्दल सर्वांनी जाणीव करून घ्या. हे झाला मुद्दा क्रमांक 1. दुसरे मुद्दा आहे आपली काउंटिंगच्या संदर्भात. काउंटिंगच्या संदर्भात आपल्याला जळगाव 03 बद्दल सांगतो. रावेरबद्दल आदरणीय अंकुश पिनाटेजी आहे का? आत येत आहे?
नाही.
बाहेर गेले, ठीक आहे. तर जळगाव 03 मध्ये किमान काउंटिंगचा राऊंड 18 आहे एरंडोलमध्ये आणि मग कमाल जळगाव शहरात आहे ते 25 राऊंड. एक राऊंडमध्ये साधारणतः 15 ते 20 मिनिटची वेळ लागते. ठीक आहे. या काउंटिंग प्रक्रियामध्ये आपण प्रत्येकी 14 टेबल्स आपण लावलेले आणि प्रत्येक टेबलवर प्रत्येक कॅन्डिडेटला आपले आपले एजंट्स लावता येतो. तो टोटल टेबलची संख्या आहे 14 × 6 प्रत्येक विधानसभा मतदारसंघ. तो 14 × 6 प्लस 14 × 6, तो थोडक्यात 14 × 12. त्याचा अर्थ आहे की इसका म्हणजे 156 168 टेबल आहे, म्हणजे दोघे लावून. एककडे 14 कॅन्डिडेट्स आहे, एककडे 24 कॅन्डिडेट्स आहे. एक प्रत्येकानं प्रत्येक टेबलवर एक एक एजंट नेमता येतो. तो एवढे एजंट्स राहणार आहे. प्रत्येक टेबलवर आपले आपले काउंटिंगचे 2 जण राहतो, Supervisor, assistant आणि मायक्रो ऑब्झर्वर, तीन जण राहतो. मायक्रो ऑब्झर्वर बँकचा राहतो, सुपरवायझर, असिस्टंट आपले अधिकारी राहतो. तर असा करके तीन पर टेबल, तो 168 इंटू 3 एवढे अधिकारी काउंटिंग करणारे EVM VVPATचे, म्हणजे कंट्रोल युनिटचे काउंटिंग. हे एक आपला मेजर काम आपल्याकडे हे काउंटिंगमध्ये राहणार. आणि प्रत्येक काउंटिंगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, त्याच्यामध्ये जाली ऑलमोस्ट 10 फुटाची जाली आपण लावलेली आहे. दोन विधानसभा मतदारसंघच्या मध्यमध्ये एक स्टीलच्या आपण बॅरिकेडिंग लावलेलं आहे. ऊन जास्त राहणार आहे म्हणून आपण त्या ठिकाणी कूलर्स आणि एसीजचं विशेष नियोजन करतो. ठीक आहे, कूलर्स आणि एसीजचं विशेष नियोजन करतो. एवढी मोठी संख्येमध्ये लोक राहणार. तुम्हाला माहिती मिळावा याच्यासाठी रिअल टाईम बेसिसवर आपण इलेक्ट्रॉनिक बोर्ड वगैरेचे पण नियोजन करतो. मीडियाची वेगळी सेल आपण तयार करतो आणि बाहेर पब्लिकला पण कंटिन्युअस माहिती मिळावा याच्यासाठी पण आपण एक लाऊडस्पीकर अनाऊन्समेंट सिस्टम्स करतो. AC wise counting राहणार आणि त्यांची जो टोटलिंग आहे ते एनकोरवर भरणार. एक एनकोर नावाचं सॉफ्टवेअर आहे, त्याच्यावर ते माहिती भरणार. एक एक्सेल शीट आहे, त्याच्यावर आपल्याला लीड पण करणार आणि या दोन माहितीच्या फायनलायझेशन RO लेवलवर होणार. तीन विधानसभा मतदारसंघ मागे एक भारत निवडणूक आयोगाने ऑब्झर्वर नेमलेला आहे. तो आपले जो दोन ऑब्झर्वर ओरिजिनली आले होते, अशोक कुमार मीना रावेर 04साठी, ते राहणार आहे. त्यांच्याबरोबर एक और ऑब्झर्वर, त्यांचं नाव काय? एक सेकंड, नाव सांगतो. आणि राहुल गुप्ता साहेब जो जळगावसाठी आले होते, त्यांच्याबरोबर एक और ऑब्झर्वर, असे तीन तीन विधानसभा मतदारसंघच्या मागे एक ऑब्झर्वर राहणार. तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये, मागच्या 19च्या निवडणूकच्या तुलनेमध्ये एकच बदल या पूर्ण काउंटिंग प्रक्रियेमध्ये आहे की आधी जो ऑब्झर्वर RO बरोबर बसत होतो, आता ऑब्झर्वर तीन ARO मागे एक स्टेज करून ते बसणार. तर तीन ARO त्याला दिसायला पाहिजे. ठीक आहे, ROचा रोल. फिर उसके बाद आपल्या दोन प्रकार, हे झालं आपलं EVM VVPATचे काउंटिंग. याला सोडून दोन प्रकारचे आणखी काउंटिंग आहे. तर टोटल तीन प्रकारचे काउंटिंग आहे. एक आहे की पोस्टल बॅलेटची काउंटिंग और दुसरा ETPBSची काउंटिंग. पोस्टल बॅलेट जो आपल्याला मिळालेले आहे ते आपले दोन प्रकारच्या लोकांनी परत आपलं पोस्टल बॅलेट दिलं. एक होम वोटिंगमध्ये जो ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांकडून जो आपल्याला पोस्टल बॅलेट्स मिळाले और दुसरा जो आपल्याला यांच्याकडून जो अधिकारींसाठी जो वोटर फॅसिलिटेशन हेल्प डेस्क आपल्याला मिळाले होते, त्याच्या अंतर्गत जो पोस्टल बॅलेट. ठीक आहे, तो या दोन प्रकारचे पोस्टल बॅलेट, आकडे मी सांगतो जरा नंतर. दुसरी जो आहे आपल्याला जो ETPBS, जो आपले सैन्य दल या अर्धसैन्य दलमध्ये काम करणारे जो अधिकारी कर्मचारी आहे त्यांच्यासाठी जो ETPBS आहे, याच्यामध्ये आपल्याला आपल्या जिल्ह्यात तक्रार नाही, परंतु काही जिल्ह्यामध्ये तक्रार झाले की ये सुटले, ते सुटले, मी यहाँ पर होतो, मला नाही मिळालं.
उसका कारण ये झालं, उसका दोन कारण आहे. एक, त्यांनी स्वतःहून रजिस्टर केलं नाही की मी सैन्य दलमध्ये आहे. दुसरं, त्यांचे कमांडंटकडून विनंती आलेली नाही. तर या दोन कारण असू शकते. सुदैवाने आपल्या जिल्ह्यामध्ये असा एक बी तक्रार नाही, क्योंकि आपले मेजर जो मतदार आहेत ते पाचोरामध्ये सर्वात जास्त निघालेले आहे. पाचोरा विधानसभा मतदारसंघमध्ये सर्वात जास्त.
ETPS.
ETPBS, electronically transmitted postal ballot. ETPBSच्या काउंटिंगमध्ये एक फरक आहे, मी फक्त सांगतो. ETPBSमध्ये पहिले स्कॅनिंग करावं लागतं. तो स्कॅनिंगसाठी आपण चार डेस्क किती ITIचे लोक घेतल्यावर चार डेस्क लावले.
ITIचे लोक घेतले. जळगावसाठी सहा आणि रावेरसाठी चार.
हां, तर जळगावसाठी सहा आणि रावेरसाठी चार, तर असे 10 डेस्क आपण ITIचे लोक घेतले जो स्कॅनिंग करणार पहिले तर, ठीक आहे. और त्याच्यानंतर त्यांच्या काउंटिंगसाठी आपण जळगावसाठी किती डेस्क आहे पोस्टल?
जळगावसाठी परत सहा सर आणि रावेरसाठी चार सर.
तो काउंटिंगसाठी, ETPBS काउंटिंगसाठी परत सहा आणि चार काउंटिंग आणि सहा आणि चार स्कॅनिंग, असं करके आपले डेस्क है. और जो ये वाले डेस्क है पोस्टल बॅलेटसाठी जो आहे, पोस्टल बॅलेट जळगावसाठी किती आहे, रावेरसाठी किती?
सर, ते तर चार आणि सहावर अगोदरच चालू होतं आणि हे ETPBच्या नंतर परत आपण PBमध्ये.
PBमध्ये कन्वर्ट. तर किती झालं टोटल?
टोटल मग सर आपल्याकडे 12 होतील, रावेरकडे 10 होतील.
आपल्याकडे पोस्टल बॅलेट काउंटिंगसाठी जळगावला 12 आणि रावेरकडे 10 एवढे डेस्क. रावेरमध्ये जरासं संख्या कमी आहे, ठीक आहे. तो असा करके आपलं पोस्टल बॅलेटची काउंटिंग. तसे तीन प्रकारचे आहे, ETPBS, postal ballot आणि EVM VVPAT. EVM VVPAT ARO, ARO म्हणजे विधानसभाचे ARO करणार, वहाँ पे भरणार. ये वालासाठी पण ARO आहे, ते भरणार. और थोडक्यात माझा रोल आहे फक्त प्रिंटआउट काढून साईन करून द्यायचे. हां, अच्छा, नाम मी परत सांगतो. अतिरिक्त जो आले, अब स्पेलिंग गलत झालं, JHA असतो झा.
जे केले सर, JHA केले सर.
ठीक आहे. अच्छा, जळगावसाठी जो दोन ऑब्झर्वर्स आहे, श्री राहुल गुप्ता, डॉक्टर राहुल गुप्ता आणि श्री अरुण कुमार झा, JHA. Rahul Gupta साहेबांना दिलेलं आहे जळगाव सिटी, जळगाव ग्रामीण, अमळनेर. मी जरासं हळूहळू बोलतो. जळगाव सिटी, जळगाव ग्रामीण, अमळनेर. त्यांचा मोबाईल नंबर सेम राहणार जो आधी होता, जो आपण ऑलरेडी प्रसिद्ध केली.
सर, जळगाव सिटी, अंमळनेर आणि
जळगाव सिटी, ग्रामीण आणि अमळनेर. आणि अरुण कुमार झा राहणार एरंडोल, चाळीसगाव, पाचोरा. अमळनेरमध्ये राहणार आहे अशोक कुमार मीना. सगळे बोर्ड चुकले चुकले. अशोक कुमार मीना, काउंटिंग ऑब्झर्वर. एक सेकंड, एक सेकंड. अशोक कुमार मीना, ते राहणार चोपडा, रावेर, भुसावळ. अशोक कुमार मीना, चोपडा, रावेर, भुसावळ. और श्री महेंद्र पाल, जामनेर, मुक्ताईनगर, मलकापूर.
नाव काय म्हटलं सर?
महेंद्र पाल.
जामनेर.
मुक्ताईनगर, मलकापूर. अरुण कुमार झा साहेब येत आहे दिल्लीवरून. I think दिल्लीवरून येत आहे. महेंद्र पाल परत हरियाणाचे येईल. असं करके चार ऑब्झर्वर झाले आपल्या काउंटिंग प्रक्रियेला ऑब्झर्व करण्यासाठी. ठीक आहे. और काउंटिंगसाठी बाकी सगळे तयारी, CCTV लावणे, काउंटिंग सेंटर्समध्ये स्क्रीन्स लावणे, त्याच्या मंडप करणे, पाणी पिण्याच्या पाण्याची सोय, अतिरिक्त टॉयलेट्सची सोय, त्याच्यामध्ये बाहेर जो गर्दी जमा होतो त्या पूर्ण ठिकाणी त्याची सोय, त्याच्यासाठी ADM आदरणीय श्री ये अपने क्या नाम है RDC साहब का?
कासार साहेब.
सोपन कसार साहेब, पूरा नाम पूछ रहा था. सोपन कसार साहेब राहणार आहे.
ऑलरेडी दिलं सर.
एक सेकंड, 2 मिनिट. हां, ठीक आहे. सोपन कसार साहेब इन्चार्ज राहणार आहे वहाँ के कार्यकारी दंडाधिकारी म्हणून. काउंटिंग सेंटरच्या अंतर्गतच्या जो पोलीसचे बंदोबस्त CRPF बघणार आहे, त्याचे जस्ट बाहेर म्हणजे एंट्री गेट पॉईंटवाले जो बंदोबस्त आहे SRPF बघणार आहे आणि पोलीसकडून ॲडिशनल SP साहेब त्या गेटपरचे जबाबदार राहणार. तिसरा तीन लेअर आहे आणि ॲडिशनल SP बाहेरच्या पूर्ण परिसर लॉ अँड ऑर्डर SP साहेब आणि त्यांची पूर्ण टीम बघणार और ॲडिशनल ADM साहेब बाहेरच्या लॉ अँड ऑर्डरमध्ये राहणार. त्याच्याशिवाय काही संवेदनशील भागमध्ये गरजेनुसार कार्यकारी दंडाधिकारीची नेमणूक I think 4 या 5 ठिकाणी आपण करणार, संवेदनशील भाग जिल्हाभरात, की कुठल्याही परिस्थितीची शांतता भंग कुठेही होऊ नये आणि पोलीस अपना अपना बंदोबस्त पोलीस अपना तरफ से लावणार. हे झाला आपला काउंटिंगचं नियोजन. याच्याशिवाय पुढचा जो विषय आहे आपला, पुढचा तिसरा विषय इलेक्शनच्या संबंधित अपील. याच्यामध्ये आपल्याला यावर्षी निवडणूक प्रक्रियामध्ये सुदैवाने तक्रारची संख्या कमी होती, परंतु ऑब्व्हियसली शून्य नाही होती. काही लोकांचं म्हणणं होतं की माझं जुना कार्ड होता ते सुटला, माझे हे झालं, तर माझ्याकडे प्राप्त तक्रारनुसार 19 तक्रार होते. तो यामध्ये माझी एक सर्वांना विनंती आहे की यदि आपलं नाव कुठल्याही कारणमुळे सुटलं असेल, डिलीट झालं असेल, आपण ऑनलाईन जाऊन फॉर्म नंबर 6 भरून आपली दुरुस्ती आपण करू शकता. फॉर्म नंबर 6, 7 और 8. फॉर्म नंबर 6 असतो नवीन नाम ॲड करणे, नंबर 7 असतो डिलीट करणे आणि नंबर 8 असतो दुरुस्ती करणे. त्याच्यामध्ये फोटोग्राफपासून तुमच्या ॲड्रेसपर्यंत सगळ्या गोष्टी आपण दुरुस्त करू शकतो. रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट 1950 प्रमाणे आणि त्याच्या संबंधित रूल्सप्रमाणे याची जबाबदारी ॲक्च्युली नागरिकांची आहे.
तो माझी सर्वांना विनंती आहे की आपण स्वतः करू शकता.
Voter helpline
voter helpline ॲपच्या माध्यमातून आपण स्वतः करू शकतो.
अगदी घरी बसल्या बसल्या.
आणि BLOची आपल्याला गरज पण नाही, आपण स्वतःहून याच्यामध्ये जो काही दुरुस्ती आहे आपण करू शकतो. एक गोष्टी जो सर्वात मोठी अडचण जो लोकांच्या मनात आहे, जो मी क्लिअर करतो, आज के डेटमध्ये जसे आपले फेसबुक वगैरेमध्ये सॉफ्टवेअर असतो की तुमचं नाव, तुमची फोटोग्राफ दोन ठिकाणी दिसते, एक आपोआप डिलीट होणार. तर काही लोकांच्या मनात असं एक इच्छा असतो की मी गावात पण राहणार पाहिजे आणि शहरात पण राहणार पाहिजे. तर यापुढे असं चालणार नाही. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही एक ठिकाणी तुम्ही डिलीट करून घ्या, एक ठिकाणी आपण ठेवून घ्या. अत्यंत महत्त्वपूर्ण. त्याच्याशिवाय तुम्हाला प्रॉब्लेम होणार. तो तुम्ही ठरवा की तुम्हाला गावात मतदार म्हणून राहण्याची इच्छा आहे की शहरात राहण्याची इच्छा आहे. दोन्ही ठिकाणी सॉफ्टवेअर एकच असल्यामुळे, एकच सर्व्हरवर असल्यामुळे, एकच डेटाबेस असल्यामुळे ते इमिडिएटली ओळखतात आणि आपल्याला विचारतात आणि कधी कधी डिलीट होऊन जातात. या एक मेजर अडचण आपल्याला म्हणजे आत्तापासून आपला निर्णय घेणं अपेक्षित आहे. तर हे माझी सर्वांना विनंती आहे. वेळ आहे अजून, म्हणजे 5 ऑगस्टला म्हणजे पुढच्या SSRची यादी म्हणजे कदाचित लोकसभानंतर आपलं सुरू होत आहे प्रक्रिया परत, परंतु 5 ऑगस्टपर्यंत प्लीज करून घ्यावा आणि आजपासून जागे झाले तर खूपच बरं बरं राहणार.
लोकसभेनंतर लगेच.
मुद्दा क्रमांक 4 आपला होता उष्माघाताच्या ये. याच्यामध्ये संचारबंदी जो आहे, हे कोई लॉकडाऊन आपण जाहीर केलं नाही, कुठल्या प्रकारचे गैरसमज करू नये. बेसिकली या गोष्टी आहे की जो आपले कामगार वर्ग आहे, जो आपले कष्टकरी लोक आहे, त्याला एक आधार मिळावा की त्याला कुठल्याही प्रकारचे हॅरॅसमेंट त्यांच्या होऊ नये. उन्हाची परिस्थितीमध्ये आरोग्याला धोकादायक करून कोई बी व्यक्ती कोणाला काम करण्यासाठी या कुठल्याही बाहेर पडण्यासाठी ते त्याला प्रेशराईज करू शकत नाही आणि त्याला एक आधार मिळावा, त्याला एक अधिकार मिळावा, याच्यासाठी असा एक आदेश काढण्यात आलेला आहे. पुढच्या एक आठवडा जो हवामान खात्याने जो आपल्याला आतापर्यंतचे जो वॉर्निंग दिलेलं आहे की पुढच्या एक आठवड्यामध्ये ऊन राहणार आहे, उष्माघात राहणार आहे, त्या परिस्थितीमध्ये काळजी घेण्याची अत्यंत जास्त गरज आहे. मी आपल्याला सांगतो की आपल्याकडे जो ऊन आहे, असं नाही की ते टेम्परेचर वाढलं आणि इमिडिएट घटलं. टेम्परेचर 45 से पुढे या 46 या एक लेवलच्या टेम्परेचर ऑलमोस्ट 3 से 4 तास दर दिवस आपण बघतो. एक वेळा ते 45 46 टच केला, त्या टेम्परेचर म्हणजे ना वाढता ना घटता त्या टेम्परेचर ऑलमोस्ट 12:30 पासून 3:30, 4:30, 5पर्यंत असा असतो. या 4-5 तासामध्ये विशेष काळजी घेण्याची सर्वांना गरज आहे. ज्येष्ठ असेल, तरुण असेल, या असेल, कुठल्याही व्यक्तींनी आपल्या आरोग्याला धोकादायक कृपा करून करू नका.
आज के डेटमध्ये माझी सर्वांना विनंती आहे की आपल्याकडे ड्राय हीट असतो, परंतु ह्युमिडिटी म्हणजे सुदैवाने वाढलेला आहे. तो ड्राय हीटची परिस्थितीमध्ये सर्वांनी कूलर म्हणजे एसीपेक्षा कूलर वापरणं जास्त योग्य असतो, डेझर्ट कूलर, क्योंकि ते आपल्या ह्युमिडिटी त्या ठिकाणी वाढून घेतो. तर एक माझी सर्वांना कृपा करून म्हणजे विनंती राहील की सर्वांनी हे करा. कोई अतिआवश्यक सेवेत आहे आणि त्याला बाहेर पडण्याशिवाय पर्याय नाही, तो त्या संबंधित अतिआवश्यक सेवेचे विभाग या खाजगी कंपनी या कोई भी व्यक्तीने अगर खाजगी म्हणजे लोकांना कामावर लावलेलं असेल तर त्यांच्यासाठी पंखा, शेड, पिण्याच्या पाणीची सोय इत्यादीची आपण नियोजन करून घ्या. आपण सर्वांनी माणुसकी दाखवा आणि यदि कोई भी व्यक्ती माणुसकी दाखवत नसेल तर या आदेशाच्या पालन करण्याच्या सूचना आपण पोलीस विभागाला दिलेला आहे, आपण कामगार विभागाला दिलेला आहे, आरोग्य विभागाला दिलेला आहे, महसूल विभागाला दिलेला आहे, नगरपालिकेला दिला आहे, ग्रामपंचायतला दिला आहे. म्हणजे थोडक्यात जो काही जनसंपर्कात येणारे महिला बालकल्याणला दिला आहे, थोडक्यात जो काही जनसंपर्क येणारे विभाग आहे त्या सर्व विभागाला देण्यात आले. ठीक आहे. माझी दुसरी सर्वांना पशुपालनांना माझी विनंती आहे की आपण माणुसकी दाखवा. आज सकाळी 63 शेळी मुक्ताईनगर तालुक्यामध्ये मृत्यू झाली. त्या ठिकाणी ज्यावेळी आपली टीम पोहोचली आणि पंचनामा केला, पिण्याची पाणी 18 तासपासून देण्यात आलं नाही. म्हणजे ॲटलिस्ट हे प्राथमिक माहिती आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण हे दाखवा. आज मी एक युनिटला गेलो होतो दुग्ध व्यवसायाच्या, त्या ठिकाणी फॉगिंग मशीन नाही लावलेलं आहे. मोठी युनिट आहे, म्हणजे म्हशी आहे त्याला बांधून ठेवलेलं आहे, फॉगिंग मशीन नाही लावलेलं. तो यासारखी गोष्टी आपल्या सगळे शेतकरीला माहिती आणि काही डाऊट असेल तो आपण पशुसंवर्धन विभागाचे LDOला विचारून घ्या. आणि LDOला मी सांगितलंय, पण लेखी आपण सूचना द्या. पिण्याची पाण्याची सोय आपण ज्या ज्या वेळ 101 ठिकाणी टँकर चालू आहे, 87 गावामध्ये टँकर चालू आहे, प्रत्येक ठिकाणी आपण जनावरांसाठी 120% प्रमाणे पाणी पाठवतो गरजेनुसार, जो काही आपले because काही जानवर सुटले असेल. तो माझी सर्वांना विनंती आहे की त्या पाणी त्या जनावरांसाठी जाणं पाहिजे, ग्रामपंचायतने जबाबदारी घ्यावं. चाहे शेळी असेल, कोंबडी असेल, दूध म्हणजे म्हशी असेल, गाय असेल, जो काय असेल, तर हे आपल्याला प्रत्येकाने याची काळजी, कुत्रे असेल, मांजर असेल, सगळ्यांनी हे बघणं गरजेचं आहे. दुसरी गोष्टी, पाणीपासून कोणाला वंचित राहू नये. ठीक आहे, या गोष्टीबद्दल प्रत्येकाने कृपा करून लक्ष द्या. एक अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट. दुसरा, शेड नेटचा वापर करा, गोठ्याचा वापर करा. दूध उत्पन्नमध्ये कमतरता येईल अगर तुम्ही नाही केला तर शेतकरीच्या नुकसान पण होणार आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की शेड नेटचा वापर करा, फॉगिंग मशीनचा वापर करा, म्हणजे 2 ते 3 वेळा म्हणजे दिवसाला पाणी टाका. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे गिरणाचं पण आपण आवर्तन सोडलेलं आहे, कुठेही परसे टंचाईची परिस्थिती असा आपल्याला जाणवत नाही आहे. वरणगावला पण जो तक्रार येत होते की टंचाईची परिस्थिती आहे, ते नवीन पाईपलाईनच्या विषयामध्ये होता, ते पण मी भेट देऊन आलो आणि ते प्रश्न जवळपास संपलेला आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने माणुसकीच्या दृष्टीने प्रत्येक व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव, लहान मुलं, हे सगळेच बरोबर सगळे पशुपालक ज्या ज्या लोक आहेत त्या पशूंसाठी सगळे लोकांनी लक्षात ठेवा. हे माझी सर्वांना विनंती. दुसरी गोष्टी, स्वतःला हायड्रेटेड ठेवावा. ORSची कुठल्याही प्रकारची कमतरता कुठे नाही. खाजगी दवाखान्यात आहे, खाजगी म्हणजे याच्यामध्ये आहे, फार्मसी शॉपमध्ये आहे, केमिस्ट दुकानमध्ये आहे, ORS उपलब्ध आहे. अगदी 2-2 रुपयाचे पिशवे पण आहे आणि काही म्हणजे फ्लेवर्ड ORS पण आहे जो जरासा हाय रेटवर उपलब्ध आहे. या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की रिहायड्रेशन घ्यावा आणि विशेषतः पत्रकारांना माझी विनंती आहे की ज्या लोक म्हणजे फील्ड रिपोर्टिंग करतात त्या लोकांनी विशेषतः, मला माहिती आहे की तुमची ॲक्च्युअल काम 12 ते 4मध्ये होतं, because त्याच्यानंतर ऑफिसला बसतात. ORSची पिशवी आपण आपल्याकडे ठेवा आणि ORS please घेत राहा. डिहायड्रेट होऊ देऊ नका. जरासा पण डोका ताप झाला तर तुम्ही धोकादायक परिस्थितीत आहे याची खात्री करा. हे फारच महत्त्वपूर्ण बाब आहे आणि स्वतःला कूल एन्व्हायरमेंटमध्ये ठेवा. ठीक आहे. एक गोष्टी सगळ्या लोकांनी ठेवावा की कूल एन्व्हायरमेंटमध्ये ठेवा, तो एक अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. तो ORSबद्दल प्रत्येकाने विचार करावा आणि स्वतःसाठी, आपल्या लहान मुलांसाठी, लहान मुलांच्या जो डिहायड्रेशनचा जो प्रमाण जो आपल्याला दिसतोय, एक या कारण म्हणजे मेन कारण आहे की ब्रेस्ट फीडिंगमध्ये लोक दुर्लक्ष करतात. माझी सर्व सन्माननीय आईला विनंती आहे की आपले 0 ते 6 या 8 महिनेपर्यंतचे जेवढे मुलं असेल त्या सर्वांना 2 ते 3 तासाच्या अंतरावर त्यांच्या गरजेनुसार प्लीज ब्रेस्ट फीडिंग करा. ब्रेस्ट फीडिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. याच्याबद्दल गाईडलाईन्स आरोग्य खात्याने दिलेल्या, आशा वर्करला सूचना देण्यात आलेल्या आहे आणि सगळ्या लोकांनी प्लीज ब्रेस्ट फीडिंग म्हणजे रेग्युलर रिपीटेड इंटरवल, उसका प्रत्येकांचे इंटरवल संबंधित डॉक्टरांनी ठरवून दिलेला आहे, तर त्या इंटरवलप्रमाणे आपण प्लीज करा. याच्यामध्ये दुर्लक्ष करू नका. कुठल्याही मुलांना त्रास होता कामा नये. मुलं अगर रडत असेल, प्लीज इमिडिएटली आपले डॉक्टरांना संपर्क करा. मुलांच्या अंगावर कुठल्याही प्रकारचे रोग काढण्याचा प्रयत्न करू नका. मुलांना कुठेही बाहेर 0 ते 10 वर्षाच्या मुलांना यासारखे हीट खूपच डेंजरस आहे, तो त्यांना 0 ते 10 सारखं मुलाला अजिबात बाहेर पाठवू नका. म्हणजे अगदी 10 ते 6 बाहेर पाठवू नका. माझी सर्वांना विनंती.